श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामीभक्ती चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात. असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या व्यस्ततेमधून दोन मिनिटं देऊन पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज भाद्रपद प्रतिपद म्हणजेच भाद्रपद महिन्याला प्रारंभ होत आहे. कालच श्रावण महिना संपला. चालू वर्षातील आणि आपल्या आयुष्यातील तीस दिवस वजा झाले. नव्याण्णव टक्के ज्यांची नित्यसेवा सुरू नाही किंवा बंद पडली आहे किंवा कधी होते कधी होत नाही, त्या सर्वांनी स्वामींना विनंती करून नित्यसेवा सुरू करायची आहे. विशेष म्हणजे आपल्या श्रीपाद स्वामींचा जन्मोत्सव आणि पूजनीय पूर्वजांच्या स्मृतीचा सेवा कालावधी असलेला पितृपक्ष असलेला हा महिना आहे. ज्याप्रमाणे आपल्याला जेवणासाठी वेळ काढावा लागत नाही, त्याचप्रमाणे नित्यसेवा सुद्धा न चुकता सहजपणे व्हायलाच हवी आहे आणि सरावाने ती सुद्धा होते. आणि विशेष म्हणजे आज रविवार आहे, सुट्टीचा वार आहे, तेव्हा सर्वांनी तीन अध्याय व अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप ही नित्यसेवा अवश्य सुरू करावी व महिना अखेर म्हणजे भाद्रपद अमावस्येला स्वामींसमोर बसून आपल्या सेवेचा हिशोब सादर करावा. आजच सांगावे, स्वामीमहाराज नित्यसेवा सुरू करत आहे, तुम्ही पूर्ण करून घ्या. कुठेही असलो, कसाही असलो तरी नित्यसेवा करून घ्या अशी विनंती करा. भाद्रपद मासातील पितृपंधरवड्यात आपण आपल्या पूर्वजांचं श्राद्ध, तर्पण, स्मरण करणार आहोत. मृत्यू हे शाश्वत व अंतिम सत्य आहे आणि या जगात अमर असं कोणीच नाही. प्रत्यक्ष परमेश्वरालाही इथे अवतार समाप्ती करावी लागते, मग आपण सजीव कोण? याचा मतितार्थ एवढाच आहे की या सत्याची आठवण ठेवून दैनंदिन कर्तव्ये करत आपली उपासना करणे क्रमप्राप्त आहे. परमपूज्य गुरूमाऊली म्हणतात, भविष्यात नवीन पिढी आपले श्राद्ध कर्म इत्यादी करेल की नाही याची शाश्वती नाही, पण आपण जिवंतपणीच इतके सत्कर्म, सेवा, उपासना, परोपकार करावा की शेवटी काही हो ना हो आपण त्या परमेश्वराला प्राप्त व्हावे. संसारातील आयुष्यरूपी रेल्वेत आपण प्रत्येकजण बसलेलो आहोत आणि मार्गक्रमण करत आहोत. अंतिम स्टेशन मृत्यू आहे, पण ते स्टेशन कोणासाठी, कधी, कुठे आणि कसे येईल आणि आपल्याला उतरावे लागेल, या जगातून निरोप घ्यावा लागेल, हे कोणालाच माहीत नाही. त्या परमात्म्याकडे जाताना पुण्यरूपी सत्कर्मरूपी सुटकेस भरलेली असावी एवढेच. तेव्हा अजूनही उशीर झालेला नाही. काही चुकत असेल तर दुरुस्त करूयात. सेवा होत नसेल तर आजपासूनच सुरुवात करूयात. चला तर मग स्वामी भक्त हो, आजपासून स्वामींच्या नित्यसेवेला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. गुरूमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.